राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा. घोलप साहब तुम आगे बढ़ो, घोलप साहब तुम आगे बढ़ो, गायकवाड़ साहब तुम आगे बढ़ो, संभा वाघमारे साहब तुम आगे बढ़ो. राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा.
जोगदंड साहब तुम आगे बढ़ो.
ठीक आहे.
ओकेच. आणि त्या छत्रीच्या आत घालू नका, कुठे पिऊन लोळ नका. त्या टी शर्ट टी शर्ट दिसू द्या फर्स्ट क्लास जरा. काय नाही होत.
व्हिडिओ घे, व्हिडिओ घे.
हे काहीतरी मुलाखत घेतली. फक्त या मागचा असा उद्देश आहे की ऊन वाऱ्यापासून गटई कामगारांचं रक्षण व्हावं. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि जे आमच्या समाजात जे गटई कामगार आहेत त्यांना थोडंसं मनोबल वाढावं, त्यांना त्यांच्या प्रगती आर्थिक प्रगतीमध्ये प हातभार लागावा, हा त्याचा उद्देश आहे. मुळामध्ये आदरणीय बबनरावजी घोलप साहेबांच्या संकल्पनेमधून आपण महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे पंच्याण्णवपासून गटईचे स्टॉल उपलब्ध करून देत असतो. तर त्या आणि ते स्टॉल महाराष्ट्रभर आतापर्यंत बरेच स्टॉल आपण वाटलेले आहेत जे की शासनाच्या वतीने. परंतु त्यात अशी अडचण निर्माण झाली की आता यांना जर स्टॉल दिला तर ह्या ठिकाणी स्टॉल ठेवण्यासाठी जागा तुमची ग्रामपंचायत देत नाही, त्याच्यामुळे ह्यांचं दुकान होऊ शकत नाही. म्हणून मग आमचे विदर्भाचे प्रमुख संभाजीराव वाघमारे यांच्या संकल्पनेतून हे साकारलेलं आहे आणि त्यांनी फार सुंदर असं अवजारासहित हे गटई कामगारांना म्हणजे जिथं आम्ही स्टॉल लावू शकत नाही अशा ठिकाणी छत्री देण्याचं काम महाराष्ट्रभर आम्ही करतोय.
आपण यांना शासनाच्या वतीने जागा उपलब्ध करून देण्यासाठी पुढाकार घेणार का?
हां, बिलकुल. शासनाच्या वतीनं शासनाचा जी आरच आहे. तुम्ही यांना स्टॉल देता देत असताना त्याच्यामध्ये अशी तरतूद आहे की ग्रामपंचायत, नगरपालिका ज्या जी काही व्यवस्था आहे त्या व्यवस्थेनं त्यांना ती जागा म्हणजे भाड्याने किंवा त्यांना पीच परवाना दिला पाहिजे, म्हणजे परमिशन दिली पाहिजे, मग ती कशीही देऊ तशा पद्धतीचं ते जी आर पण आहे. परंतु ग्रामपंचायत किंवा बाकीच्या इतर ज्या संस्था आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था, त्या लागू करत नाहीत. बऱ्याच ठिकाणी आपण पीच परवान्यासाठी भरपूर ठिकाणी प्रयत्न केलेत. मग अनेक शहरांमध्ये पीच परवाने दिले, स्टॉल पण आहेत. नांदेडमध्ये जे तुम्ही बघताय त्या सगळ्या स्टॉलला पीच परवाने आहेत, नगरपालिकेचे परमिशन आहे आणि नगरपालिका त्याचं वर्षाला एक पाच सहाशे रुपये भाडं घेते. आता ह्या आमचंही अर्धापूरच्या नगर ग्रामपंचायतला असं म्हणणं आहे की बाबा यांच्याकडनं तुम्ही काय दोन तीनशे रुपये वर्षाला भाडं घ्या, परंतु यांना एक जागा उपलब्ध करून द्या, यांना आपण एक सुंदर असा स्टॉल देऊ, त्याच्यामध्ये त्यांचं एक छोटंसं दहा पाच हजाराचं भांडवल टाकलं तर त्यांच्या आर्थिक उत्पन्नामध्ये भर पडेल आणि मग त्याचा आर्थिक विकास होईल.
म्हणजे जागा उपलब्ध करून देण्यासाठी राष्ट्रीय चर्मकार संघटना पुढाकार घेणार.
बिलकुल, महाराष्ट्रभर घेतच आहे. घेणार म्हणजे काय, पंच्याण्णव पासून तो लढा चालूच आहे, आपलं ते कामच आहे. ज्या ज्या ठिकाणी होते त्या त्या ठिकाणी आपण ते करत आलोय. नांदेडमध्ये पीच परवाने आहेत, परभणीला आहेत, तुमच्या अमरावतीला आहेत, आमच्या यवतमाळला प्रयत्न चालू आहेत, मुंबईमध्ये आहे, ठाण्यामध्ये आहे, सगळीकडेच आहे. परंतु जे शासनाचा निर्णय झाला आहे त्याची अंमलबजावणी बाकीच्या संस्था करत नाहीत, हे त्यातली सगळ्यात मोठी अडचण आहे.
बरं, चर्मकार समाजाला इथं समाज मंदिराची भरपूर जागा आहे. सभागृह झाल्याच्या नंतर जी रोडला उरलेली जागा आहे ते जर तुम्ही यायला दिली तर होऊन जाते, प्रश्न मिटून जाते.
आता ह्या सगळ्या गोष्टी स्थानिक लेवलच्या आहेत आणि त्याच्यावरती बी आमचं बोलणं सगळ्या गोष्टी चालू आहेत.
हो, हं.
ती आमची जागा लवकरात लवकर मोजून द्या, तिचा ताबा आम्हाला द्या, तिचा विकास करण्याची संधी आम्हाला द्या, पूर्ण दहा गुंठे जमीन आमच्या ताब्यात द्या.
मोजून द्या. हो ना.
त्या जमिनीचं कसं सोनं करायचं, कोणाला कुठं बसवायचं मग आम्ही ठरवू, बरोबर आहे की नाही? ठीक.